सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimaylifeshital या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वस्तामध्ये मस्त कमी किमतीमध्ये प्रत्येकाकडे स्वामींची 2.5 इंच 3 इंच छोटीशी एकदम मूर्ती असते. तर एकदम या छोट्याशा मूर्तीसाठी बऱ्याचशाच ताईंना हे लोड आसन हवे होते. तर प्रत्येकाच्याच बजेटला परवडेल असे हे आसन लोड आहेत. ह्याची किंमत आहे फक्त 40 रुपये, छोट्या साईजमध्ये आहेत. तर फक्त 40 रुपयामध्ये तुम्हाला लोड आसन अगदी घरपोच मिळणार आहेत. त्याचप्रमाणे बघा, आपलं देवघर आपण जेव्हा स्वच्छ करत असतो त्यावेळेस काय होतं की आपण वेगवेगळ्या झाडूनी स्वच्छ करतो किंवा आपण एखादा कपडा यूज करतो. तर अशा वेळी बघा, अगदी तुम्ही छान प्रकारे तुम्ही ह्या झाडूने आपलं देवघरसुद्धा स्वच्छ करू शकता. ह्याला केरसुनी किंवा लक्ष्मी आपण म्हणतो. तर ह्याची विधिवत पूजा करा शुक्रवारी मंगळवारी. त्याच्यानंतर देवघरामध्ये हे झाडू तुम्ही आपलं देवघर स्वच्छ करण्यासाठी, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यासाठी देवघराचे तुम्ही वापरू शकता. तर हे जे लोड आहेत त्या लोडमध्ये कलर तुम्ही बघू शकता, जो आवडतो त्या कलरचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. हा केशरी कलरचा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अगदी छोटी मूर्ती असेल तुमची 2.5 इंच 1.5 इंच छोट्या मूर्तीसाठी, किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, तुम्ही जर लक्ष्मी मातेची शुक्रवारी मंगळवारी सेवा करत असाल, दत्तगुरूंची एकदम छोटी मूर्ती असेल, गणपती बाप्पांची छोटी मूर्ती असेल, तर छोट्या मूर्तीसाठी हे बेस्ट लोड आसन आहेत. तर तुमच्यावर जो छोटी मूर्ती असेल तर तुम्ही ही परचेस करू शकता. तर त्याच्यामध्ये बघा, हा केशरी कलर आहे, त्याच्यामध्ये हा एक आहे तो असा लेमन कलरचा आहे, आसन लोड छोटासा लेमन कलर. तसंच बघा, ह्याच्यामध्ये हा मरून कलर आहे, खूप सुंदर असा पिंक कलर आणि हा मरून कलर. तर ह्या 4-5 कलरमध्येच हे लोड आसन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. पाठीमागं खूप ताईंची इन्क्वायरी होती ह्याच्यासाठी, तर हे लवकर स्टॉकआउट होतात. त्याच्यामध्ये बघा रेड कलरसुद्धा तुम्हाला मिळतो. तर हे लवकर स्टॉकआउट होतात आणि मिळत नाहीत, त्याच्यामुळं आता सध्या उपलब्ध आहेत. तर प्रत्येकाने लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याच्यामध्ये बघा, हा येल्लो कलर आहे. तुम्ही 7 वारांचे सुद्धा रंग घेऊ शकता, येल्लो घेऊ शकता, लाल घेऊ शकता, मरून घेऊ शकता, तसंच तुम्ही हा केशरी घेऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही हा पिंक कलर घेऊ शकता. असे 4-5 जरी तुम्ही एकत्र घेतले तर प्रत्येक वारानुसार सुद्धा देवी देवतांना तुम्हाला आसन लोड ठेवता येतात. तर तुमच्याकडे बघा लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णाची असेल, छोट्या मोठ्या मूर्तीसाठी आसन लोड खूप छान आहेत. त्या त्या वारी आपण त्याची सेवा करू शकतो. तर हे एवढे कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. फक्त 40 रुपये, फक्त 40 रुपयेमध्ये तुम्हाला हे लोड आसन मिळणार आहेत. त्यासोबत तुम्ही अगरबत्ती, हिनात्तर, तसंच बघा आपल्याकडे पवित्र जल गुलाबाचं आहे, पवित्र जल चंदन आहे, पवित्र जल मोगरा आहे, ते सुद्धा तुम्ही आपल्याकडून ऑर्डर करू शकता. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे.
त्याचप्रमाणे बघा देवी देवतांना बऱ्याचशाच ताईंना अशी मल्टी कलरची माळ हवी असते घालायला. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून अशी मल्टी कलरची माळ ऑर्डर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये बघा सगळे कलर आहेत, लाल कलर आहे, पिवळा कलर आहे, हिरवा कलर आहे. म्हणजे माता लक्ष्मीचा तुमच्याकडे फोटो असेल तर त्या फोटोला घालण्यासाठी सुद्धा खूप सुंदर अशी ही माळ आहे. तर त्याच्यामध्ये बघा मल्टी कलरमध्ये तुम्हाला ह्या माळ मिळतात. तसंच बघा तुम्ही फक्त कलरमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर आपल्याकडे लाल, पिवळी आणि अजून एक मल्टी कलर ह्या दोन कलरमध्ये ह्या माळा उपलब्ध आहेत. तर कसं आहे की देवी देवतांचे हे अलंकार आहेत, सुवासिनीचा अलंकार आहे. तर तुम्ही देवी देवतांना म्हणजे जसं की लक्ष्मी मातेची मी सेवा करते, तुम्ही करता, तर अशा वेळे तुम्ही ह्या बांगड्यांची माळासुद्धा लक्ष्मी मातेच्या मूर्तीला, फोटोला घातली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे बघा तुम्हाला फक्त सिंगलसुद्धा मिळते. तर ही लाल कलरची माळ आहे सिंगल, त्याच्यामध्ये ही पिवळ्या कलरची तुम्हाला माळ भेटते, सिंगल लाल कलर आणि पिवळा कलर. तसंच बघा मल्टी कलर आत्ता तुम्ही जी बघितली त्याच्यामध्ये बघा हा थोडासा वेगळ्या कलरची माळ आहे. ह्याच्यामध्ये बघा सगळे कलर येतात, म्हणजे चॉकलेटी कलर आहे, त्याच्यानंतर बघा हा पोपटी कलर आहे, हा लिंबू लेमन कलर आहे, पांढरा कलर आहे, हिरवा आहे, लाल आहे. तर ही सुद्धा बघा सगळ्या कलरची ही मल्टी कलरची ही माळ आहे. तुम्ही ही सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे बघा ही एक आहे येलो कलरची. तर अशा प्रकारे आपल्याकडे ह्या देवी देवतांच्या माळा मिळतात बांगड्यांच्या. कारण लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तर लक्ष्मी माताची सेवा करत असाल तर तुमच्यासुद्धा फोटोला अशी एखादी माळ घ्या, किंवा पूजेमध्ये सुद्धा जर त्यांचे ठेवले कवड्या, गोमती चक्र किंवा त्यांचे अलंकार तरीसुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर जी माळ हवी आहे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा खूप घंटीनाद करणारी बऱ्याच ताईंना घंटी हवी होती, तरी सर्वात मोठी खूप मोठी घंटीनाद करणारी घंटी आहे. तर घंटी कुठं वाजवावी? आपल्या देवघरात वाजवायची, आपल्या मेन दरवाजामध्ये वाजवायची, किचनमध्ये वाजवायची. कारण ह्या घंटीच्या नादाने निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी नांदते. त्यामुळे बघा सकारात्मकता नांदण्यासाठी ह्या घंटीनाद सकाळ संध्याकाळ 2 टाईम घरात देवघरासमोर करा, किचनमध्ये करा, तसंच आपल्या मेन डोअर म्हणजे दरवाजासमोरसुद्धा ह्याचा घंटीनाद करा. ह्याच्यामुळे काय होतं, वाईट शक्ती आपल्या घरापासून दूर निघून जाते. त्याचप्रमाणे बघा आपल्याकडे हा राधिकाचा खूप सुंदर असा धूपकोन आहे. तर ह्याचा सुगंध पण खूप छान आहे. ज्या ताईंनी घेतलं आहे त्यांना माहितीच आहे, हा मोठा पॅकेट आहे. तसंच बघा मोगऱ्याचा हा आहे, ह्याला म्हणजे सेम मोगऱ्याचा सुगंध आहे. तर हा जो धूपकोन आहे हा बऱ्याच दिवस चालतो बरं का. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी अगदी ऑर्डर केला तरी चालेल. तर हा धूपकोन आहे तो खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, तुम्ही हा धूपकोनसुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तर हा मोगऱ्याचा फ्लेवर आहे, ह्याच्यामध्ये भरपूर धूपकोनच्या स्टिक आहेत, तुम्ही अगदी हा ऑर्डर केला तरी चालेल. त्याचप्रमाणे बघा तर हा जो आहे तो सोनचाफ्याचा धूपकोन आहे. तर सोनचाफा तुमच्याकडे जर चाफ्याचं फूल मिळत नसेल तर तुम्ही सोनचाफ्याचे हे धूपकोन वापरू शकता. खूप चांगल्या आणि बेस्ट क्वालिटीचे हे धूपकोन आहेत. तर तुम्हीसुद्धा देवपूजेमध्ये हे धूपकोन वापरू शकता. तर बघू शकता हे खूप सुंदर असे धूपकोन आहेत आणि भरपूर क्वांटिटीमध्ये हे तुम्हाला आपल्याकडे मिळतात. तर ओरिजिनल आहेत, नॅचरल आहेत, तुम्हाला कोणताही ह्याचा त्रास होत नाही. खूप सुंदर अशा क्वालिटीचे हे धूपकोन आहेत. अगदी तुम्ही घर बसल्या धूपकोन हे ऑर्डर करू शकता. आता हिनाचा पण आहे. आता स्वामींचा आवडता म्हणजे हिना, स्वामींचा हिना धूपकोन म्हणजे स्वामींना आवडणारा अगरबत्ती किंवा हिना अत्तर, त्याचाच हा धूपकोन आहे. हिनाचा हा धूपकोन आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. तर बघू शकता ह्याच्यातसुद्धा अशा स्टिक सेम आहेत. तर हे धूपस्टिक आहेत, त्या तुम्हाला अगदी घर बसल्या तुम्ही ह्या ऑर्डर करू शकता. ह्याचा रिव्ह्यू तुम्ही बघू शकता आपल्या कम्युनिटीमध्ये. बऱ्याचशाच ताईंना हे धूपकोन खूप आवडतात आणि याचा सुगंधसुद्धा छान आहे. तुम्हाला कोणताही त्रास ह्या धूपकोनने होत नाही. तर हा हिनाचा आहे. त्याच्यानंतर हा मोगरा धूपकोन आहे, तुम्हाला जो हवा तो तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर हा सोनचाफा आहे, सोनचाफा, मोगरा आणि हिना. त्याचबरोबर बघा अजून एक आपल्याकडे धूपकोन आहे, तो आहे भीमसेन शुद्ध कापरापासून बनवलेला हा धूपकोन आहे. तर खूप सुंदर आहे. तर ह्याच्यामध्ये बघा भीमसेन कापूर शुद्ध म्हणजे काय, आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एक वातावरण मंगलमय निर्माण होतं, घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटतं आणि फ्रेश वाटतं. तर बघा हा भीमसेन कापूरचा धूपकोन आहे, तुम्ही अगदी हा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप छान असा ह्याचासुद्धा रिव्ह्यू आहे, फीडबॅक आहे. ज्या ताईंनी घेतले त्यांनी आपल्याला रिव्ह्यू पाठवलेला आहे आणि ज्या ताईंनी आमच्याकडं पूजा साहित्य घेतले त्यांनीसुद्धा कमेंट करायला काहीच हरकत नाही. कमेंट करा की आपल्याकडल्या पूजा साहित्याची क्वालिटी कशी आहे. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंना माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीच्या सेवेसाठी गुलाब फ्लेवरमध्ये धूपस्टिक हवी होती. तर ही बघा ही गुलाब फ्लेवरमध्ये धूपस्टिक आहे. त्याचप्रमाणे ही मोगरा पण आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी कस्तुरी. म्हणजे जे मी माझ्याकडचे जे प्रोडक्ट असतात ते मी सगळ्या गोष्टीवरती अभ्यास रिसर्च करूनच ठेवलेले असतात. कारण तुम्हाला प्रत्येक वेळी सांगते की माता लक्ष्मीला गुलाब फार प्रिय आहे. गुलाबाचा अत्तर लावा, गुलाबाची धूपस्टिक लावा, मोगऱ्याची धूपस्टिक लावा, मोगरा अत्तर लावा. तसंच लक्ष्मी मातेला प्रिय असणारी कस्तुरी, कस्तुरीने लक्ष्मी मातेचं आगमन होतं. आपल्याकडे जी कस्तुरी बॅग मिळते त्यातली थोडी जरी कस्तुरी तुम्ही तुमच्या मेन दरवाजामध्ये तुपाच्या वातीच्या शेजारी जरी ठेवली तरी लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होते. तर खूप सुंदर असा बघा कस्तुरी, मोगरा आणि रोज ह्या तीन ह्याच्यामध्ये धूपस्टिक आहे. तर धूपस्टिक सुगंध खूप छान आहे. ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांनी तसं कमेंटमध्ये मेसेज करा, कारण तुमच्या रिव्ह्यूची किंवा तुमच्या फीडबॅकाची खूप गरज आहे. कारण आपल्याकडले जे पूजा साहित्य आहे त्याची क्वालिटी कशी आहे ह्या माझ्या प्रिय आणि गोड ताईच तुम्हाला सांगतील. तर हा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला कोणताही मला कॉल करायचा नाही आहे, फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला सगळ्या डिटेल्स पाठवल्या जातील.
त्याचप्रमाणे बघा, आपल्याकडं ओरिजिनल हिना अत्तर मिळतं. आपल्याकडलं ओरिजिनल हिना अत्तर आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. स्वामींचा आवडता हिना अत्तर. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं श्रीयंत्र आहे. त्या श्रीयंत्रावरती सेवा केल्यानंतर न चुकता तुम्हाला केवडा अत्तर लावायचा आहे. केवडा अत्तर भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या जर खेड्यापाड्यामध्ये चाफ्याची फुलं मिळत नसतील तर हे चाफाचं अत्तरसुद्धा तुम्ही तुमच्या देवी देवतांना लावू शकता गुरुवारच्या दिवशी. खूप चांगल्या क्वालिटीचं हे चाफा अत्तर आहे. त्याचबरोबर बघा, हे रोज अत्तर आहे, म्हणजे गुलाबाचं, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा तुमच्या तुपाच्या दिव्याला मी नेहमी सांगते गुलाबाचं अत्तर लावा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. तसंच स्वतःलासुद्धा अत्तर लावा. मी तर गुलाब आणि मोगरा आणि केवडा हे तिन्ही अत्तर मी स्वतःसाठी वापरते, कोणताही परफ्यूम सेंट वापरत नाही. कारण ह्याच्यामुळं काय होतं की सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी आपली वाढते आणि आपण नेहमी यशाकडे आणि प्रगतीकडे आपण चाललेलो असतो. कारण हे जे अत्तर आहेत हे आपल्याला नेहमी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम करतात. त्यामुळे स्वतःला जर तुम्हाला अत्तर वापरायचंच असेल, व्यवसाय बिझनेस करत असाल तर रोज वापरा. त्यासोबत केवडा वापरा आणि मोगरा वापरा. त्यासोबत बघा, आपल्याकडे अफगाणी गुलाब अत्तरसुद्धा मिळतं बरं का, ते स्वतःला तुम्ही लावू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. त्याचप्रमाणे बघा, चाफा, मोगरा, गुलाब, हिना हे सगळे अत्तर जे आहेत ते खूप छान आहे. तसंच बघा, तुमचा शुक्र जर तुम्हाला ॲक्टिवेट करायचा असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला शुक्र पर्वतावरती ह्यातलं कोणतंही अत्तर लावायचं. ओम शु शुक्राय नमः हा सुद्धा मंत्र म्हणा तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी. तसंच बघा, तुमच्या घरी लक्ष्मी टिकत नसेल किंवा तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला यशच मिळत नसेल तर अशा वेळी बघा तुम्हाला काय करायचं आहे की एक गुलाबाचं अत्तर किंवा मोगऱ्याचं अत्तर घ्यायचं आहे आणि जिथं लक्ष्मी मातेचं मंदिर असेल त्या लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये गुलाब अत्तरचे एक बॉटल, त्याचप्रमाणे तुम्हाला एक गजरा आणि हळदी कुंकू आणि हिरव्या बांगड्या. जरी तुम्ही आपल्याकडे हिरव्या बांगड्याची माळ जरी अर्पण केली तरीसुद्धा चांगलं आहे, कारण तुमचं अडकलेलं काम पण होईल, लक्ष्मीची कृपा होईल. जर लक्ष्मीचं मंदिर नसेलच तर तुम्ही विष्णूंच्या मंदिरातसुद्धा अत्तर ठेवू शकता आणि कोणत्याही देवीचं, दुर्गा मातेचं असेल, तुळजाभवानीचं, कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हे अत्तर, गजरा, बांगड्या, हळदी कुंकू वाहू शकता. त्याचप्रमाणे एखादी मिठाईसुद्धा तुम्हाला तिथं अर्पण करायची आहे प्रत्येक शुक्रवारी, असं 11 शुक्रवारी करा. त्याच्यानंतर तुम्ही मला स्वतः अनुभव सांगा. तर हे जे अत्तर आहे ते हवं असल्यास दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, हे गुलाबाचं पवित्र जल आहे. ह्याच्या गुलाबाच्या पवित्र जलामध्ये काय होतं, पूजास्थान पवित्र राहतं आणि खुशबूदार, म्हणजे आपल्या घरातलं वातावरण आहे ते सुगंधी आणि खुशबूदार तयार होतं. आपल्या घरामध्ये आपल्याला खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं. तर हे गुलाबजल आहे. त्याचप्रमाणे हे पवित्र जल चंदनाचं आहे आणि हे पवित्र जल मोगऱ्याचं आहे. हे स्प्रे किंवा हे जे पवित्र जल आहे ते तुमच्या देवघरामध्ये सुद्धा मारू शकता. जरी फुलं एका दिवस तुमच्याकडे पूजेला नसतील, आणि खरं आहे रोजच्या रोज आपल्याला फुलं आणणं कधी कधी शक्य होत नाही, तर अशा वेळी बघा तुम्ही हे गुलाबजलसुद्धा तुमच्या देवघरामध्ये स्प्रेड करू शकता. ह्याचा सुगंध अगदी फुलासारखा आहे, गुलाबाचा गुलाबासारखा, चंदनाचा चंदनासारखा आणि मोगऱ्याचा मोगऱ्यासारखा. त्यामुळे रोज जरी तुम्हाला फुलं आणणं शक्य नाही झालं तरी तुम्ही हे गुलाब पवित्र जल आहे ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्प्रे मारू शकता, घरामध्ये मारू शकता आणि लक्ष्मी माता यायच्या टायमाला तुम्हाला मेन डोअरला सुद्धा हा मारायचा आहे. तुम्ही ह्या ज्या गोष्टी करताय, पूजा करताय, त्याने तुम्ही एकदा कमेंटमध्ये सांगा तुमच्या मनाला प्रसन्न तर वाटत असेल, पॉझिटिव्ह तर वाटत असेल ना. कारण कसं असतं, मनाचं समाधान आणि सुख पैशाने विकत घेता येत नाही, ते फक्त अध्यात्मामधूनच आपल्याला मिळतं, हे पण तेवढं सत्य आहे. त्यामुळे बघा, आपण आध्यात्मिक सेवा करतो ती कधीही वाया जात नाही, ती भगवंतापर्यंत नक्की पोचते. तर हे पवित्र जल हवं असल्यास दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, हे जे तुम्ही बघताय हे आपल्याकडलं छान असा हा पाट आहे, रांगोळीचा पाट आहे, ह्याला डिझायनिंग पण खूप सुंदर आहे. तर हे रांगोळीची पाट बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती तुम्हाला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्ही ह्याच्यावरती श्रीयंत्रसुद्धा ठेवू शकता किंवा रुद्रयंत्र ठेवू शकता किंवा देवी देवतांच्या पूजा करू शकता. तर आपल्याकडे बघा अखंड श्रीयंत्र आहे आणि मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याकडे श्रीयंत्र आहे, कारण ही एक सेवा म्हणून आम्ही करतो. मार्केटमध्ये तुम्हाला 1150 रुपयाला हे श्रीयंत्र भेटतं. काही ठिकाणी जे मोठं श्रीयंत्र मी परवा मंत्रपुष्पांजली केली एका ताईंची, ते श्रीयंत्र मार्केटमध्ये 5000ला भेटतं, पण आपल्याकडे हे श्रीयंत्र होलसेल दरामध्ये रिजनेबल रेटमध्ये आम्ही तुम्हाला घरपोच पाठवतो. तर हे श्रीयंत्र आणि महामृत्युंजय यंत्र आहे. तसंच आपल्याकडे कुबेर यंत्रसुद्धा मिळतं. तुम्हाला जर ही यंत्र हवी असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा, हे ह्याला कुबेर यंत्र असं म्हणतात. तर हे कुबेर यंत्र आहे, खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचं कुबेर यंत्र आहे. तर कुबेर यंत्र हवं असल्यास दिलेल्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. भारतातही आणि भारताच्या बाहेरसुद्धा आपल्याकडे कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. आता जे श्रीयंत्र बघताय, तुम्हाला माहिती आहे की मी सगळ्यांचे श्रीयंत्र कुमकुमार्चन करून ठेवले होते मागच्या शुक्रवारी. तर हे एका ताईंचं ऑर्डरचं आहे, तर ह्याच्यावरती सुद्धा कुमकुमार्चन केलेलं आहे, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून सिद्ध झालेला आहे. तसंच हळदीच्या कुंकवानेच कुंकुमार्चन करा. आपल्याकडे शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू मिळतं, कारण केमिकलयुक्त कुंकू घेऊन श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू नका. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्राची नित्य सेवा होते त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास आणि भगवान विष्णूंचा वास नेहमी राहतो. श्रीयंत्राला न चुकता तुम्हाला केवडा अत्तर लावायचा आहे. तसंच आपल्याला कस्तुरी बॅग मिळते, त्यातली थोडीशी कस्तुरीसुद्धा लावायची आहे, कारण कस्तुरी ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे, त्यामुळे कस्तुरीची बॅगसुद्धा तुम्ही ऑर्डर करा. तर असं हे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आहे. तसंच बघा रुद्रयंत्र, महामृत्युंजय यंत्रसुद्धा आपल्याकडे मिळतं. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचं आहे. तुम्हाला मार्केटपेक्षाही कमी किमतीमध्ये रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे. तर ज्यांना शारीरिक त्रास आहे, शारीरिक व्याधी आहेत किंवा जे म्हणजे व्यसनाधीन आहेत त्यांच्यासाठी रुद्रयंत्रावरला अभिषेक खूप मोठं काम करतं. तर बघा, तुमचे मिस्टर घरी काही ड्रिंक वगैरे करत असतील किंवा व्यसन असेल तर ते व्यसनसुद्धा रुद्रयंत्राच्या अभिषेकने दूर होतं. तर अशा वेळी रुद्रयंत्राची सेवा करा. तर रुद्रयंत्रसुद्धा आपल्याकडे मिळतं, महामृत्युंजय यंत्रसुद्धा ह्याला म्हणतात. त्याचप्रमाणे बघा आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि स्वामी माऊलींना गरम होतं, त्यामुळे उन्हाळ्यासाठी बघा रात्री नाईट सेवा म्हणजे रात्री स्वामींना जेव्हा आपण झोपवतो त्यावेळेस बघा तुम्हाला हे वस्त्र घालायचं आहे. एकदम छान, एकदम मऊ आहे आणि चांगलं कॉटनचं आहे बरं का, आणि खूप छान आहे. याचा साऊथसारखा थोडाफार ह्याचा लुक आहे आणि छान दिसतं. तर हे माऊलींना नाईट वस्त्र हवं असल्यास दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. रात्री झोपताना स्वामींना ही शॉल तुम्ही घालू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या ह्याला नाईट वस्त्र असं म्हणतात. तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच बघा लक्ष्मीमाते ज्या दिवशी सेवा कराल त्या दिवशी लक्ष्मीमातेला अभिषेक करताना गुलाबजल नक्की वापरा. तसंच तुम्ही जर आपल्या घरामध्ये हुंबऱ्याला हळदी लिंपण करत असाल त्याच्यामध्ये गुलाबजल, गोमूत्र आणि पवित्र जल हे तिन्ही जल ॲड करूनच तुम्हाला हळदीचं लिंपण करायचं आहे. आपल्याकडे गुलाबजलसुद्धा उपलब्ध आहे, त्याचप्रमाणे पवित्र जलसुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडं तुम्हाला गोमूत्रसुद्धा शुद्ध गाईचं मिळेल. तसंच बघा गुजरातच्या ताई आहेत, त्या आहेत कोल्हापूरच्या, पण त्या गुजरातला असतात, त्यांचे dhnlakshmikunchn आहे. तर त्यांची बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल विधिवत पूजा केलेली आहे. तर dhnlakshmikunchनची पूजा करून बघा ह्याच्यामध्ये सुगंधी फुलं वगैरे जेव्हा डिस्पॅच करायचं असतं तेव्हा कधी कधी बघा ह्याचं पूजन झाले पण कुंकू गेलेलं आहे, पण ह्याचा अर्थ असा नाही आहे पूजा झाली नाही आहे. तर बघा सगळ्यांची dhnlakshmikunchनची पूजा करून पाठवते. तर हे बघा असे आपल्याकडले जे कुंचन आहेत ते खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत, जड आहेत, हेवी आहेत. त्याचप्रमाणे बघा ह्याच्यावरती माता लक्ष्मीची सुद्धा धनाचा वर्षाव करणारी प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. आणि क्वालिटी खूप छान आहे आणि ह्याचे जी साईज आहे तो खूप मोठ्या साईजचा हा आपल्याकडे कुंचन मिळतो, त्याच्यामध्ये छोटा साईजसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर असेही आपल्याकडे dhnlakshmikunchn मिळतात. आपल्याकडे क्वालिटीला महत्त्व आहे, क्वालिटी मेंटेन केली, कारण फक्त पत्रा नाही आहे, कारण फक्त पत्रा नाही देऊ शकत, कारण तुम्हाला ह्याची सेवा जी आहे ती कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. त्याच्यामुळे जे पण पूजा साहित्य घ्याल ते क्वालिटीचं घ्या. तसंच बघा न चुकता तुम्हाला हा झाडू घ्यायचा, सॉरी हिला लक्ष्मी म्हणतो आपण, केरसुनी म्हणतो, देवघर स्वच्छ करण्यासाठी हा तुम्ही घेऊ शकता किंवा देवघराच्या आसपासचा जो आवार आहे तो स्वच्छ करण्यासाठी ही लक्ष्मी हे केरसुनी तुम्ही आपल्याकडं ऑर्डर करू शकता. फक्त 30 रुपयेमध्ये तुम्हाला ही केरसुनी मिळते, म्हणजे खूप चांगल्या रिजनेबल रेटमध्ये आपल्याला पूजा साहित्य मिळतं. आणि आपण क्वालिटी मेंटेन केली, आपल्याकडं जे पूजा साहित्य तुम्हाला मिळतं ते कोणतंही असं नकली बनावट किंवा त्याचा काही सुगंधच नाही असं कोणतंही आम्ही देत नाही. आम्ही जे तुम्हाला देतो त्याला क्वालिटी असते. त्याचप्रमाणे बघा आपल्याकडलं सगळ्या ताईंचं आवडतं फेवरेट प्रोडक्ट म्हणजे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे. तर हे जे गाईचे तुपाचे दिवे आहेत ते एका तासापेक्षा 1 तास 10 मिनटं चालणारे गाईचे शुद्ध तुपाचे दिवे आहेत. खूप चांगली क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ताईंनी यूज केला आहे, ज्या ताईंनी हे तुपाचे दिवे वापरले लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, त्यांनी कम्युनिटीमध्ये सॉरी कमेंटमध्ये कमेंट करायची आहे, कारण कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट सगळे बघतात. तर तुम्हाला कसे वाटले आपल्याकडले शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे ते सुद्धा सांगा. तर हा जो डब्बा आहे ह्या डब्यामध्ये बघा 50 वाती आहेत, कारण बऱ्याच ताईंचं हे कंटिन्यू झालेले आहेत तुपाचे डब्बे, कारण त्यांना हे सोपं पडतं, पटकन घेतला लावला, तूप आळायची भीती नाही किंवा परत तुपाचा दिव्याला तूप कडवा असं काहीच करावं लागत नाही, फक्त डायरेक्ट उचलायचा आणि लावून द्यायचा. खूप छान आहे. त्याचप्रमाणे बघा हा तुपाचा दिवा जेव्हा तुम्ही घेणार त्याला असं वरून तुम्हाला गुलाबाचं, मोगऱ्याचं, केवड्याचं अत्तर लावूनच तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, लक्ष्मी माता प्रसन्न होते, तुमच्या घरी लक्ष्मीचा सदैव वास राहतो आणि लक्ष्मी माता आकर्षित होते, अट्रॅक्ट होते आपल्या घराकडं. त्यामुळे तुम्ही न चुकता हा 1 तासापेक्षा जास्त म्हणजेच 1 तास 10 मिनटं चालणारा हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे आपल्याकडला, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये छोटासुद्धा साईज आहे, तर त्याच्यामध्ये 30 वाती आहेत, तो अर्धा तास चालतो, तो सुद्धा तुम्ही आपल्याकडनं खरेदी करू शकता. म्हणजे दोन्ही क्वांटिटीमध्ये आहेत आणि एक आपल्याकडे पंती मिळते, 2 ते 2.5 तास चालणार. जसं की वैभव लक्ष्मीचं व्रत असेल, तुमचा जप असेल, कोणतीही सेवा तुम्ही करत असाल 2-2.5 तासाची, त्यासाठी तुम्ही ती पंती लावू शकता. अगदी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये सुद्धा तुपाचा दिवा तो लावू शकता किंवा तुपाची पंती तुम्ही लावू शकता. खूप सुंदर अशा क्वालिटीचे हे तुपाचे दिवे आहेत. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे तुपाचे दिवे जे आहेत त्याला सुगंधसुद्धा तुपाचा आहे. ज्या ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केले त्या सांगतीलच कमेंटमध्ये की हा डब्बा आपण ओपन केल्या केल्या ह्याचा अगदी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा ह्याचा वास येतो. खूप सुंदर क्वालिटीचे हे डब्बे आहेत. हे आमचं प्रोडक्ट भरपूर चालतं. आता एक ताई आहे जर्मनीच्या, ते सुद्धा पुन्हा पुन्हा ऑर्डर करतात. लंडनपर्यंत ह्या तुपाच्या वाती आपल्या पोचलेल्या आहेत. स्वामी माऊलीसुद्धा जर्मनीला गेले, स्वामी माऊलीसुद्धा तुम्हाला माहिती आहे ऑस्ट्रेलियाला गेले, म्हणजे बाहेरच्या देशात ताई राहूनसुद्धा आपले सगळे व्हिडिओ बघतात. तर हा तुपाचा दिवा आहे तो न चुकता तुम्ही प्रत्येक ऑर्डरसोबत ऑर्डर करा. 50 दिवे आहेत रोजचे. जर तुम्ही तुळशीला एक लावला, मेन एंट्रन्स दरवाजामध्ये 2 लावले, लक्ष्मी मातेला एक लावला आणि आपल्या देवघरामध्ये रोजचे सकाळ संध्याकाळ हे 5 तर तुपाचे दिवे आपले 7 तरी घरामध्ये जळले तर एकदम पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता येते आणि लक्ष्मी माताची प्राप्तीसुद्धा होते. ह्याचा अनुभव तुम्हाला काही दिवसामध्येच बघायला मिळतो. तर हा तुपाचा डब्बा आहे तो हवा असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचप्रमाणे बघा परवाच्या व्हिडिओमध्ये ही धूपदाणी होती, ही एका ताईंची ऑर्डर आहे. एक ताई आहेत मुंबईचे आहेत, तर त्यांनी बघा हे एक धूपदाणी ऑर्डर केली, पॅकिंग करून ठेवलेले आहे. तसंच त्यांनी बघा झुबो कॉईन ऑर्डर केलेला आहे. ही ताईंची ऑर्डर आहे. ताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल, हा झुबो कॉईन त्यांनी रोज कॉईन ऑर्डर केलेला आहे. त्याचप्रमाणे ताईंनी त्यांच्या व्यवसायासाठी झुबो कॉईन ऑर्डर केलेला आहे आणि ह्याचा झुबो कॉईनचा आणि पॅरेट मनी मॅग्नेटचा जो काही अनुभव एका ताईंना आला आहे त्यांनी शेअर केलेला आहे, कम्युनिटीमध्ये चेक करा. तसंच हे नवरत्न आहेत. नवरत्न खुश तर आपल्या आयुष्यामध्ये सगळं खुश चालतं, मंगलमय आनंदी होतं, तर नवरत्न ताईंनी घेतलेले आहेत. तसंच ताईंनी ही छोटीशी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे पितळेची 2.5 इंचाची. त्याचप्रमाणे ताईंनी बघा ह्या कवड्या घेतलेल्या आहेत 7, ही वाटी नैवेद्याची घेतली आहे, नैवेद्याचं ताट पण घेतलेलं आहे त्यांनी. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे गणपतीची मूर्ती नव्हती त्यामुळे त्यांनी गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे. त्यांनी चाफ्याचा आपल्याकडं चाप्याचा स्टिक, चापा स्टिक घेतलेली आहे. चापा स्टिक खूप आवडते, कारण गुरुवारचे म्हटलं स्वामींची पूजा करताना मी चाप्याची अगरबत्ती किंवा स्टिक लावेल, तर चाप्याची स्टिक ताईंनी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे ताईंनी दक्षिणावती शंख घेतलेला आहे आणि त्याच्याखाली हे असं आसन आहे कासवाचं, दक्षिणावती शंख आहे हा. त्याचप्रमाणे बघा ताईंनी भगवान विष्णूंच्या प्रिय असणाऱ्या गोमती चक्र घेतलेले आहेत आणि ताईंनी बघा त्यांच्या व्यवसायासाठी हा पॅराईट म्हणजेच मनी मॅग्नेट घेतलेला आहे. आणि ह्या नैवेद्याचे ताट घेतलं हे पितळेचं आणि ह्या दोन वाट्या, अशी ही ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी खूपच मोठी ऑर्डर केलेली आहे आपल्या स्वामी मूर्ती आर्टकडून आणि खरंच ह्या मनी मॅग्नेटचा तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी खूप बेस्ट आणि चांगला रिझल्ट मिळतो बरं का. तुम्ही एकदा ट्राय करा, कारण ह्याच्यामुळं काय होतं, आपला व्यवसाय कधी बंद पडत नाही, आपला बिझनेस कधी बंद तो पडू देत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होते. कस्टमर खेचण्याचं किंवा लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम हा मनी मॅग्नेट स्टोन करतो. त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायामध्ये सक्सेस देण्याचं काम तुम्हाला हा झुबो कॉईन करतो आणि तुमचं लव्ह रिलेशनशिप चांगलं राहण्यासाठी रोज कॉईन काम करतो. त्याचप्रमाणे नवरत्न, आपल्याला कुठलाही दोष असेल, प्रॉब्लेम असेल तर नवरत्नाच्या सेवेने तो दूर होतो. तर अशी ताईंची ऑर्डर होती आणि ताईंनी सर्वात मोठी आपल्याकडली ही धूपदाणी ऑर्डर केलेली आहे. तर आजचं पूजा साहित्य, आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद नका करू, कारण सबस्क्राईब लाईक केल्यावरतीच तुम्ही माझे व्हिडिओ बघाल आणि बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचप्रमाणे नोटिफिकेशन जे आहे, तुम्ही आत्ता जे व्हिडिओ बघता ते नोटिफिकेशनलाही क्लिक करा. त्याच्यामुळे काय होईल की प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जे तुम्ही आज पूजा साहित्य बघितलं ते पूजा साहित्य ऑर्डर करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, 8080932488 swamimurtiartचा हा बुकिंग नंबर आहे आणि पेमेंट नंबर हा नसेल, दुसरा आहे पेमेंटचा नंबर, त्याच्यावरतीच पेमेंट करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.